तर मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. उद्या अक्षय तृतीयेनिमित्त कोरेगाव येथे भव्य असं हिंद केसरी मैदान पार पडणार आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह हिंद केसरी मथुर या मैदानासाठी सज्ज झाला आहे आणि कोरेगावच्या मैदानासाठी नेरमध्ये दाखल झाला आहे. तर आपण बघू शकता बिनजोडचा बेताज बादशाह मथुर कोरेगाव मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण कोरेगावच्या जवळच नेर म्हणून गाव आहे आपलं, समीर भैया यांचं गाव. तर आज इथे आपला बिनजोडचा बादशाह हिंद केसरी मथुर दाखल झाला आहे. आपल्यासोबत समीर भैया आहेत. समीर भैया नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, उद्या कोरेगावचं हिंद केसरी मैदान आहे, मथुर आपल्या दावणीला आज आला आहे, काय सांगाल, उद्याची तयारी मथुरची झाली का?
पूर्णपणे चांगली तयारी झालेली आहे. पहिल्यांदा गाडी पळालेली आहे, तीच गाडी उद्या 100% पब्लिकच्या जी मनातली गाडी आहे तीच पळणार आहे. आणि हिंद केसरी मैदान म्हणजे पारंपरिक जे यात्रेचं मैदान असतं, ज्या मैदानाला ओरिजिनल हिंद केसरीचा मान आहे, पुसेगाव, कोरेगाव, वडकी अशा प्रकारचं कोरेगावचं मैदान आहे. त्या मैदानावर उद्या नियोजन आहे.
नक्कीच मथुर आपल्या दावणीला येतो ज्यावेळी घाटावर म्हटलं मथुर तर तुमचं नाव हमखास निघतं. याच्या मागचं रहस्य काय? कारण भाई आणि तुमची ही मैत्री कधीपासूनची, कशी काय अशी मैत्री काय?
4-5 वर्ष झाली दादाची आणि माझी मैत्री आहे, खूप जवळची, घरचे संबंध असल्यागत आहेत. आम्ही जरी मुंबईला गेलो तरी घरच्या गतीत असते आणि ते जरी घाटावर आले तरी घरच्या गतीत असते सगळं.
नक्कीच. आता तुम्ही म्हटलं की अगोदर पब्लिकच्या मनात अगोदर गाडी पण पळाली आहे, म्हणजेच उत्सुकता ही शिगेला लागली आहे.
हो.
आणि काय सांगाल, ही गाडी म्हणजे नक्की कसं काय, म्हणजे पायरा कसा काय झालाय काय?
पायरा पल्ला जास्त असल्यामुळं त्या गाडी आमच्या आधी पण पल्ल्याला ती पळालेली होती, त्या गाडीने एक नंबर केलेला होता, तीच गाडी उद्या 100% पळणार आहे.
नक्कीच. आणि कोरेगावचं मैदान बघता म्हणजे मथुरचा मागचं कोरेगावच्या मैदानात गुलाल आहे, कसं काय ह्या वेळचं म्हणजे मैदान कसं पाहताय कोरेगाव हिंद केसरी मैदान?
कोरेगाव हिंद केसरीला 100% भैरवनाथाच्या आशीर्वादाने, सेवागिरी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने 100% गाडी गुलालात राहील.
नक्कीच. मथुर ज्यावेळी इकडे येतो त्यावेळी तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे काय सांगाल, काय असतो आनंद काय?
तो आनंद नाही सांगू शकत असा की मथुर ज्यावेळेस आमच्या इथं दावणीला येतो त्यावेळेस आनंद वेगळाच असतो.
बरोबर, नक्कीच. आणि मथुरचा तुम्हाला स्वभाव कसा वाटतो, काय सांगाल?
स्वभाव मी सांगण्यापेक्षा सगळ्या तुम्हाला माहितीच आहे काय कसला स्वभाव, रागीट स्वभावाचा बैल आहे आणि तसा पब्लिकनं चिडून पाहणारा बैल आहे.
नक्कीच. ज्यावेळी मथुरची गाडी मधून लागते किंवा कडन लागते त्यावेळी भाई आवर्जून पण त्याला कडेनं पब्लिकने पळवतात आणि तो पब्लिकचा बिनजोडचा बादशाहच आहे, त्यामुळे तो तीन फेऱ्याला पण पब्लिकने बिंदास्त पळतो. काय सांगाल त्याच्या पब्लिकच्या फेऱ्याबद्दल काय सांगाल?
पब्लिकच्या फेऱ्याबद्दल म्हणजे बैल पब्लिकचा बादशाहच आहे. तुम्ही बघितलं बिनजोडला सुद्धा, घाटावर सुद्धा, म्हणजे घाटावर आपण आतून गाडी घ्यायला बघतो 3 नंबर फाटी, 4 नंबर फाटी, पण आम्हाला काहीच नसते त्याची अडचण, आतून असू नाही तर बाहेरून असू.
बरोबर, नक्कीच.
अजून काय सांगाल, आज लॉट पडले आहेत तर कधी म्हणजे कोणता फेरा आहे काय म्हणजे गट कोणता?
फेरा ते कळेल की उद्या फेरा कुठला पळवायचा काय ते आहेत आपल्या 2-3 पावते आहेत, बघू दादा बरोबर चर्चा करून करू.
बरोबर. आणि खूप कमेंट येत होता की उद्या राहुल दादा आपले येणार आहेत का नाहीत, ते म्हणजे येणार आहेत का नाही राहुल दादा आपले?
हो येणार आहे दादा, डायरेक्ट मैदानातच येईल.
बरोबर,
जरा घरची काम आहेत, लग्न पण आहे तिथं, ते सगळं आटोपून आज उद्या सकाळी पहाटे निघणार आहे दादा.
नक्कीच. मथुरचं तुम्ही रहस्य काय सांगाल तुमच्या भाषेत? कारण बिनजोडला तो बिनजोडचा तर बादशाच आहे आणि तीन फेऱ्याला पण कधीच कमी पडला नाही. काय सांगाल ते रहस्य काय सांगाल तुम्ही?
बिनजोडला तर बैल 4 वर्ष पळतच होता, पब्लिकचं भिताड म्हणूनच पळत होता, पण सगळी म्हणत होते की 3 फेऱ्याला बैल पळणार नाही, पण त्यांना ते दाखवून दिलं 3 फेऱ्याला सातेवाडीच्या मैदानात चिखलीच्या तेजाबरोबर काय पळाला काय नाही ते.
हम्म हम्म
परत जेवढी तुमची हिंदकेसरी मैदान झाली घाटावरची त्या मैदानात पण त्यांना दाखवून दिलं की पब्लिकनं आणि आतून पण आणि 3 फेऱ्याला पण पळू शकतो.
हम्म नक्कीच. आणि उद्या गाडीचा ड्रायव्हर कोण असणार काय?
गाडीचा ड्रायव्हर 3 ड्रायव्हर आहेत, त्यातला उद्या जो योग्य वाटेल तो बसूया.
नक्कीच. आणि कोरेगावचं हिंद केसरी मैदान आहे, आपल्याला तर मैदानाबद्दल माहिती आहे, मैदानाबद्दल काय सांगाल त्या?
कोरेगावचं मैदान म्हणजे पळाय सगळ्यात क्वालिटी मैदान, पल्ला 11च्या पुढे पुढे थांबाय जागा भरपूर आहे आणि एकदम रितसर आणि पारदर्शक मैदान होतं कोरेगावचं.
नक्कीच मित्रांनो, आपण पाहू शकता की बिनजोडचा बादशाह ज्याची ओळख आहे तो आपला हिंद केसरी मथुर कोरेगाव मैदानासाठी सज्ज झाला आहे. नक्कीच समीर भाईंनी सांगितलं आपल्याला की पब्लिकच्या मनातली जोडी पळाली आहे, पळणार आहे, अगोदर पण पळाली आहे. तर समीर भैया नक्कीच उद्या ही जोडी 100% गुलाल करून दाखवणार, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.